महाराष्ट्रात गेले काही दिवसापासून अवकाळी पावसाचा जोर वाढलेला असून शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. मराठवाड्यात गेले 4 दिवसांपासून पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे उन्हाळी पीक आणि फळबागांचं मोठं नुकसान झाले. तसेच राज्यात पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आत्ताची ही मोठी अपडेट आहे. राज्यात पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 2 ते 3 दिवस मान्सूनच्या प्रगतीसाठी वातावरण अनुकूल राहणार आहे. त्यामुळे नैऋत्य मोसमी वारे दक्षिण अरबी समुद्र, मालदीव, कोमोरिन, अंदमान आणि मध्य बंगालच्या उपसागरात आणखी विस्तारण्याची शक्यता आहे. पूर्व मोसमी पावसामुळे राज्यात तापमानात घट झाली आहे. त्यामुळे हवामान विभागाने राज्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट तर विदर्भातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. यामुळे हवामानात बदल जाणवत असून वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. तर पुढील 2 ते 3 दिवस राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव आणि विदर्भातील अनेक भागात विजांसह पावसाचा अंदाज आहे. तर चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील 3 ते 4 दिवस ठाणे, रायगड, रत्नागिरी, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागात मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. दरम्यान आता राज्यातील तुमच्या जिल्ह्यातील भागात हवामानाची स्थिती कशी आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.